दरोड्याच्या तयारीत असलेले 4 आरोपी 4,26,700 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद करत घरफोडीच्या 2 गुन्ह्यांची उकल अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेनं केली आहे. अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमत जिल्ह्यातील गंभीर स्वरूपाचे ना उघड गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देत पथकास कारवाईसाठी रवाना केलं होतं. दरम्यान पथक अहमदनगर जिल्ह्यातील दरोडा आणि जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेत असतानाच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गुंड्या काळे हा त्याच्या 5 ते 6 साथीदारांसह 2 मोटरसायकलवर येऊन बेलापूर ते पढेगाव रोडवर काळभैरवनाथ मंदिराच्या कमानीजवळ तालुका श्रीरामपूर येथे अंधारात थांबून कुठेतरी दरोडा टाकण्याच्या तयारीत दबा धरून बसले. आता गेल्यास आढळून येतील अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक आहेर यांनी प्राप्त माहिती पथकास कळवत खात्री करून कारवाईबाबत सूचना दिल्या. पथकाने तात्काळ संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता काळभैरवनाथ मंदिराच्या कमानीसमोरील ओढ्याच्या पुलाजवळ उंबरगाव शिवारात काही इसम संशयितरित्या दबा धरून बसलेले दिसले. पथक संशयितांना पकडण्याच्या तयारीत असतानाच त्यांना पोलीस पथकाची चाहूल लागताच ते पळून जाऊ लागले. मात्र पोलीस पथकाने त्यांचा पाठलाग करत 4 इसमांना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं, तर 2 इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. ताब्यात घेतलेल्या संशयितांना अंधारात थांबण्याच्या कारणाबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. तर त्यांना त्यांची नावं विचारली असता स्वरूप उर्फ गुंड्या काळे, दर्या भोसले, आजब्या भोसले, कुलत्या भोसले अशी त्यांना नावं सांगितली. तर त्यांच्याकडे पळून गेलेल्या संशयित इसमांची नावं विचारली असता रवी उर्फ रवींद्र भोसले आणि सोहेल पठाण अशी त्यांनी नावं सांगितली. तर ताब्यात घेतलेल्या आरोपींकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी नेवासा आणि श्रीरामपूर शहर परिसरात गुन्हे केल्याचं सांगितल्याने जिल्हा गुन्हे अभिलेख पडताळणी केली असता 2 गुन्हे उघडकीस आलेत. तर ताब्यात घेतलेल्या इसमांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे 70,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची बोरमाळ, 70,000 रुपये किमतीचे लॉकेट, 42,000 रुपये किमतीचे 6 ग्रॅम वजनाची नथ, 35,000 रुपये किमतीची 5 ग्रॅम वजनाची अंगठी, 1,60,000 रुपये किमतीच्या 2 शाईन मोटरसायकल, 2,000 रुपये किमतीची एक तलवार, 2,000 रुपये किमतीची एक इयर पिस्टल, 500 रुपये एक कटावणी, 200 रुपये एक चाकू, मिरचीपूड असा एकूण 4,26,700 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने त्यांच्या विरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करतायत.
गंगापूर तालुक्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार गुंड्या डिस्चार्ज काळे व त्याचे काही साथीदार हे बेलापूर ते पडेगाव जाणाऱ्या रोडवर दरोडा टाकण्याच्या उद्देशाने थांबलेले असल्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेला माहिती प्राप्त झालेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI गोरे व स्टाफ यांना कारवाई कामी नेमण्यात आलेलं होतं. स्टाफने आपल्या कर्मचाऱ्यांसह जाऊन तेथे गेले असता त्यांना मोटरसायकलवरती दोन मोटरसायकलवरती 6 इसम हे संशयास्पद स्थितीत दिसले. त्याप्रमाणे पथकाने त्यांना शिताफीने ताब्यात घेतलं. रेकॉर्डवरील गुन्हेगार गुंड्या डिस्चार्ज काळे याच्यासह त्याचे 4 साथीदारांना ताब्यात घेण्यामध्ये पथकाला यश आलेलं आहे व 2 इसम हे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेले आहेत. त्यांना ताब्यात घेतलं असता त्यांच्या कब्जामध्ये साधारण एक तलवार, एक एअर पिस्टल, चाकू, मिरचीपूड तसंच 31 ग्रॅम सोन्याचे दागिने हे मिळून आलेले आहेत. त्यांना सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी नेवासा आणि श्रीरामपूर शहर येथे 2 घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. साधारण एक 4,26,000 रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे.
Bureau report, news today 24, Shrirampur, Ahmednagar.